नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आजची सर्वात महत्वाची बातमी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, जे गाव पातळीवर असेल किंवा शहरामध्ये जे नगरसेवकांचं स्वप्न उराशी बाळगून होते अनेक वर्षापासून, त्यांची इच्छा आता पूर्ण होणार आहे. आणि अनेक वर्षानंतर, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर बहुप्रतीक्षित जे नगरपालिका नगरपंचायतची निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि राज्यातल्या 288 नगर परिषद आणि नगरपंचायत ज्या आहेत त्यांच्या जवळजवळ थेट नगराध्यक्षाची निवडणूक जी आहे ती आता 2 डिसेंबर या रोजी होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. यामुळे जे प्रशासक राज जे होतं गेले अनेक वर्ष जे आहेत, काही वर्षांपासून प्रशासक राज होतं जे नगरपालिकेचे सीओ मार्फत सर्व संपूर्ण कारभार पाहिला जातो. आता नगराध्यक्ष जे आणि तिथले नगरसेवक जे सदस्य लोकांकडनं जे निवडून दिलेले जातात, लोकांनी जे विविध वार्डाकडनं आपल्या पसंतीचा उमेदवार जो लोकांचे कामं करतो अशा लोकांना आता सदस्यांना निवडून देतील आणि तिथे नगराध्यक्ष बसेल आणि त्यांच्या समन्वयाने नगराध्यक्ष, प्रशासक आणि नगरपालिकेचे नगरसेवक अशा प्रकारे आता कारभार चालणार आहे. गेले अनेक वर्ष जे आहेत प्रशासक होते, आता तिथे नगराध्यक्षही लोकांकडनं लोकांनी जे निवडून दिलेला असेल तो नगराध्यक्ष आता शहराच्या विकासासाठी चालना देणार आहे. हा सर्वात महत्वाचा निर्णय निवडणूक आयोगाने आज जाहीर केलेला आहे आणि 10 नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेऊन 10 नोव्हेंबर पासून नामनिर्देशन म्हणजे आपला अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख जे काही दिवसांवर म्हणजे पुढच्या आठवड्यापासून पुढच्या काही दिवसांमध्ये नामनिर्देशन पत्र हे सुरू होणार आहेत आणि यामध्ये राज्यातली 288 नगरपालिका जे आहेत त्यांची निवडणूक होणार आहे. आणि यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की जे 42 नगरपंचायत जे आहेत त्यांच्या सुद्धा निवडणुका ह्या ज्या आहेत त्या होणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं की सर्वच राजकीय पक्ष जे आहेत त्यांनी आता कामाला सुरुवात केलेली आहे. अनेक दिवसापासून जर बघितलं की राजकीय धुराळा जो आहे, जो राजकीय पक्षांचे आरोप प्रत्यारोप ज्यावेळेस खूप टोकाच्या गेलेत, अनेक जे आरोप जे आहेत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट, अजित पवार गट असेल, शिवसेना दोघं म्हणजे एक शिंदे गट आणि उबाठा गट, भाजप आणि मनसे सुद्धा आता मैदानात, तसंच प्रकाश आंबेडकर यांचा पक्ष सुद्धा यावेळेस खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. MIMचं जे आहे आवेश यांचा पक्ष हा सुद्धा मैदानात उतरणार आहे. यामुळे यावेळची निवडणूक जर आपण जर बघितलं की स्थानिक पातळीवर जे निवडणूक ही होणार आहे आणि राज्य पातळीवर महायुती महाआघाडी जरी असली तरी अनेक नगरपालिकाचे जे आमदार जे आहेत त्यांच्या उभे राहा, अशा प्रकारचे अधिकार जे आहेत ते स्थानिक पातळीवर देण्यात आलेले. यामुळे ही निवडणूक खूप वेगळं वैशिष्ट्य होणार आहे. राज्यात तुम्हाला युती जर दिसली तरी काही नगरपालिकांमध्ये भाजप शिवसेना विरुद्ध सुद्धा प्रचार करू शकतं, शिंदे गटाविरुद्ध आणि शिंदे गट भाजप विरुद्ध प्रचार करू शकतं. राष्ट्रवादी अजित पवार गट सुद्धा वेगळा होऊ शकतो. अनेक नगरपालिका तीच परिस्थिती उबाठा गटाची आणि महाविकास आघाडी जी आहे त्यांचे जे घटक पक्ष यांची वेगळी होऊ शकते. त्यामुळे ही निवडणूक खूप महत्वाची मानली जाते आणि खऱ्या अर्थाने जे नगराध्यक्ष जे निवडून येणार आहेत त्यांचं प्राबल्य, त्यांचं महत्व किती आहे. ही निवडणूक नगराध्यक्ष म्हणजे येणारा भविष्यातला आमदार सुद्धा याच्यातले काही होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक मातब्बर नेते जे आहेत, अनेक जे वाट पाहत होते, जे भविष्याची निवडणूक, भविष्याची आमदारकी, खासदारकी जर पाहत असतो, ती ही निवडणूक नगरपालिकेची निवडणूक लागलेले गेले काही वर्षापासून अनेक प्रत्यक्ष जे कार्यकर्ते होते, गेले काही वर्ष त्यांनी मेहनत केली त्या पक्षाकडनं, स्वतः अनेक वार्डांमध्ये प्रचार प्रसार केला होता आणि निवडणूक जी ही ती लागलेली. आज निवडणूक आयोगाने हा निर्णय जाहीर केला. यामध्ये जर आपण बघितलं की विभागनीय जर आपण आकडेवारी जर बघितली तर यामध्ये सर्वाधिक आपण जर बघितलं की कोकण विभागात 27 नगरपालिका आहेत, त्यांच्यामध्ये ही निवडणूक थेट नगराध्यक्ष निवडणूक होणार आहे. तसंच नगरसेवकांची निवडणूक सुद्धा प्रभाग वाईज, वार्ड वाईज होणार आहे. यामध्ये नाशिक विभागात 49 नगरपालिका आहेत, त्यामध्ये इतर जिल्ह्यात आपण धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये सर्वाधिक 18 नगरपालिका आहेत. तसंच नगर अहमदनगर सुद्धा आहे. पुणे विभागमध्ये सर्वाधिक 60 नगरपालिकांच्या निवडणुका या होणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 52 नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत. अमरावती विभागात 45 जे नगरपालिका नगरपंचायत जे आहेत त्यांच्या ह्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे नागपूर विभाग जर बघितलं 55 नगरपालिकांमध्ये या थेट नगराध्यक्षांची निवडणूक होणार आहे. त्यामुळे ही निवडणूक खूप अटीतटीची सर्व राजकीय पक्षांना लोकसभा आणि विधानसभा ज्या निवडणुकीनंतर ज्या अर्थाने खऱ्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक असते ती खरी निवडणूक आता आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी नेत्यांना आता पुढे सरसावं लागणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना वाढवण्यासाठी आणि आपला पक्ष वाढवण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष आता आपला कार्यकर्त्याला नगराध्यक्ष नगरसेवक होण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष आता कंबर कसले. यामुळे अनेक आघाड्या आणि अनेक युती ज्या ह्या तुटतील, अनेक जे नगराध्यक्ष पदाचा दावेदार उमेदवार या कशा आघाड्या बिघाड्या होतात हे सुद्धा खूप पाहणं एक वेगळं महत्व ठरणार आहे. आणि कोण किती पाण्यात आहे हे सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये पाहणं मजेशीर ठरणार आहे. कोण किती वरचढ ठरणार आहे, म्हणजे सत्ताधारी सत्तेच्या आपल्या पक्षाच्या म्हणजे आपल्या सत्ताधारी आपल्या मित्र पक्षांच्या विरोधात असणारे किंवा आपले विरोधक जे मित्र पक्षांच्या विरोधात असू शकणारे, असं चित्र एकंदरीत बघायला मिळणार आहे. यामुळे नागरिक जो मतदार आहे यांना सद्विवेक बुद्धीने आपलं मतदान करायचंय. जो विकासाचं काम करेल, जो आपलं शहर जे आहे, आपला वार्ड जो जो पुढे नेईल, विकास करेल, ह्याच अशाच नेत्याला, अशाच कार्यकर्त्याला निवडून देणं सुद्धा तितकंच लोकशाहीचं प्रगल्भ हे असेल. त्यामुळे ही निवडणूक खूप महत्वाची मानली जाते. आणि ह्या निवडणुकीचं जे अनेक दिवसापासून जर आपण राजकीय धुरा जर बघितला की निवडणूक आयोगाकडनं सुद्धा आणि जे महाविकास आघाडीचे खास करून जर बघितलं तर वोटर ID list जी आहेत ती नावं जे आहेत ते काही बोगस आहे, काही दुबार मतदार जे केलेले आहेत या संदर्भातलं निवडणूक आयोगाने ठोस असं काही आश्वासन आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलं नसलं तरी ही निवडणूक जे मतदार जी आता यादी जी जाहीर होणार आहे मतदारांची त्यानुसारच आता ती ही निवडणूक होणार आहे. विरोधकांनी मागणी केली होती की ही निवडणूक पुढे ढकलावी आणि जे दुबार मतदार आहेत त्यांना वगळण्यात यावं अशी मागणी केली होती. ती मला वाटतं ती निवडणूक आयोगाने अजूनपर्यंत मनावर घेतली नाहीये. पण मात्र त्यांनी असं म्हटलंय की जे दुबार जे नावं जे आहेत ते परत येणार नाही, त्यासाठी निवडणूक आयोगाचं, निवडणूक जिल्हाधिकाऱ्यांचं असेल, नगरपालिका प्रशासन असेल, यांचं संपूर्ण काम, संपूर्ण यंत्रणा जी कामाला लागली ते दुबार मतदार होऊ नये. कारण आपल्याला माहिती आहे की अनेक शहरांमध्ये एका शहरामध्ये एक व्यक्ती राहतो नोकरीनिमित्त, त्याचं मूळ गाव दुसरं असतं, त्यामुळे तो एका ठिकाणात दोन दोन मतदार करतात, अनेक जे सुज्ञ नागरिक सुद्धा करतात हे आपण बघितलेलं आहे. मात्र स्वतः कोणी हे नाव कट करत नाही की दोन मतदारांमध्ये नाव जरी असलं तरी एकाच ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार आहे. तो जर दुबार मतदार केला तर हो हा एक फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे दुबार मतदान करू नये, आपण एकच मतदान करावं असं सुद्धा आवश्यक आहे आणि ते लोकांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे. यामुळे आणि अजून एक असं आहे की ह्या निवडणुकीमध्ये जे राजकीय पक्ष जे बघितलं की ह्यावेळेस मनसेने उडी मारली आणि मनसे महाविकास जी आघाडी यामध्ये कितपत सामील होते, काँग्रेसची भूमिका काय आहे हा एक महत्वाचा, त्यांची आघाडी होणार का, मनसेला कितपत हे सध्या महानगरपालिका टार्गेटवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे राज ठाकरेंनी महानगरपालिका टार्गेट जरी असलं तरी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी राज ठाकरे आपले कोणत्या नगरपालिका संदर्भातला आपले उमेदवार उभे करतं, शिवसेना दोघं ठाकरे बंधू कितपत एकत्र येतात, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस एकत्र येणार का काही नगरपालिका, हा एक सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा असं बघितलं बहुजन वंचित आघाडी जो प्रकाश आंबेडकरांचा पक्ष जो आहे तो कितपत महत्वाचा ठरणार आहे, कारण त्यांनी गेल्या काही दिवसापासून भाजपवर खास करून RS वर गंभीर स्वरूपाची टीका केली, त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा चर्चेत आले, त्यांचा पक्ष ओवैसी जे आहेत त्यांचा AIMIM जो पक्ष आहे तो सुद्धा चर्चेत आले, त्यामुळे महाविकास आघाडीला कितपत नुकसान होतं आणि भाजपला कितपत फायदा होतो. गेल्या वेळेस सर्व राजकीय पक्षांनी दावा केला की सर्व नगराध्यक्ष सर्वाधिक जे निवडून आले ते नगराध्यक्ष आपल्या आपल्या पक्षाचं म्हटलं होतं, पण मात्र सुरुवात मागच्या वेळेस भाजप हा जो आहे हा खास करून ग्रामीण भागापेक्षा शहरी भागातला मतदार नेहमी आकर्षित केला जातो आणि शहरी भाग हा भाजपचा मतदार वोट बँक मानले जाते. त्यामुळे सुरुवातीला ही नगरपालिकेची निवडणूक घेतली आहे, त्यानंतर कदाचित महानगरपालिका सगळ्यात शेवटी जे जिल्हा परिषदेची निवडणूक होऊ शकते असं सुद्धा बोललं जातं. त्यामुळे आता नगरपालिका आणि महापालिका हा निवडणूक सुरुवातीला फक्त नगरपालिकेची ही निवडणूक होते, नंतर महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकते आणि त्यानंतर मात्र जिल्हा परिषद होईल असं सुद्धा बोललं जातंय. मात्र ही निवडणूक खास करून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी एवढं हे जरी निश्चित जर असलं तरी सुद्धा सर्वच राजकीय पक्ष एकमेकांवर चिखलफेक करण्यात कमी होणार नाही. एकमेकांचे विधानसभेतले किंवा विधान परिषद, विधान लोकसभेचे अनेक जुने हिशोब जे चुकते करण्यामध्ये लागलेत. आघाड्या गट जे आहेत होतील, अनेक पक्षांमध्ये इनकमिंग होईल, काही पक्षांमध्ये आउटगोईंग होईल, हे आता सुरू होईल आपल्याला माहिती आहे. पण मात्र वेळ खूप कमी आहे. 10 नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे आणि 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. कोणाचे सर्वाधिक नगराध्यक्ष होतात, कोण मोठा पक्ष आहे, ही निवडणूक ठरवणार आहे. त्यामुळे ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि ही निवडणूक जर बघितलं तर सर्वच राजकीय पक्षांची आपली पुढची रणनीती आणि पुढचं ध्येय धोरणासाठी खूप महत्वाचे ठरणार आहे. तर कार्यकर्त्याला जर जिवंत ठेवायचं असेल तर ही निवडणूक सर्व राजकीय पक्षांसाठी खूप महत्वाची. जर कार्यकर्ता जर टिकला तरच पक्ष टिकेल, आता अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही निवडणुकीकडे कोणीही हलक्यात घेणार नाही. त्यामुळे हे गांभीर्य सर्व राजकीय पक्षांना आहे. आता ही निवडणूक आयोग एवढ्या काही दिवसात पत्रकार परिषद घेईल पहिल्या आठवड्यात अशी अंदाज होता आणि तो अंदाज खरा ठरलाय. आणि या संदर्भात आपल्याला माहिती आहे की 2 दिवसापूर्वीच महाविकास आघाडीने जो मोर्चा काढला होता, खास करून जे दुबार मतदार आहेत त्या राज ठाकरेंनी काही याद्या दाखल केल्या की दुबार मतदार कशा प्रकारे झालं. त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रकारे काही गठ्ठे सुद्धा पत्रकार परिषद किंवा त्या सभेमध्ये मांडले. त्या त्या दुसऱ्या दिवशी आशिष शेलार यांनी सुद्धा जे प्रिडिक्शन मांडलं की राज ठाकरे आणि ठाकरेंना जेव्हा महाविकास आघाडींना फक्त हिंदू वोटर जे आहेत, दलित वोटर जे आहेत हेच कसे दिसले. आणि त्यांनी आता एक नवीन कार्ड जे आहेत भाजपने खास करून बघितलं की जी यादी जाहीर केली, ज्या महाविकास आघाडीचे जे आमदार जे सध्या निवडून आले तिथे मुस्लिम वोटर सर्वाधिक होते, ही दुबार दोन डबल म्हणजे दोन ठिकाणी त्यांनी मतदान केलंय. हा एक मुद्दा सुद्धा त्यांनी प्रकर्षाने निवडणुकीच्या लागण्याच्या तोंडावर आणला. त्यामुळे इथे जातीचं समीकरण, धार्मिक समीकरण, वोट जिहाद नाव सुद्धा भाजपने दिले. कदाचित हाच प्रचाराचा मुद्दा असेल, विकासाचा मुद्दा कितपत असेल हे अजून सुद्धा जर प्रत्येक नगरपालिकेचं आपला विकासाचा अजेंडा मांडत जरी असले तरी जातीचं समीकरण आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वार्डामध्ये किती महत्व, किती दबदबा आहे हा सुद्धा एक महत्वाचा ठरणार आहे. पण मात्र ही निवडणूक शेवटच्या म्हणजे आपण 2-1 दिवस जर बघितलं की ही निवडणूक पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरण निश्चित होणार आहे, हे मात्र निश्चित आहे. Max Maharashtra तुम्हाला रोज या निवडणुकीसंदर्भात अपडेट देत राहील आणि प्रत्येक जिल्हा वाईज नगरपालिकांचं अनालिसिस आम्ही आमच्या पॅनल मार्फत जे तज्ज्ञ तिथले जे वरिष्ठ राजकीय विश्लेषक असेल, पत्रकार असेल, आम्ही त्यांना घेऊन तुमच्याबरोबर येऊ. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Max Maharashtra.